जुगारामध्ये हरलेल्या पैसे परत मिळवण्यासाठी बहिणीच्या घरी चोरी करणाऱ्या भावाला पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखे दोनच्या पथकाने अटक केली. श्रीकांत दशरथ पांगरे असं अटक करण्यात आलेल्या भावाचे नाव आहे. आरोपी श्रीकांत गावी जुगारात पाच एकर जमीन हरला होता. जुगारात हरलेली रक्कम परत मिळवण्यासाठी त्याने त्याच्या बहिणीचे नऊ लाख सदतीस हजार पाचशे रुपये किमतीचे एकशे पंचवीस ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने चोरी केल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलं आहे.